परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो, तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा हेडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे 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 काय ते बे नाही, एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये जर ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे. ते पण जास्ती घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो. नाही असं नाही. सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, हा नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना. काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक दुहेरी बोलतात, कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले. म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला, जयदत्त क्षीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला, त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं, शिक्षण संस्था जयदत्त त्यांची पण भुजबळांचं जाळलं आणि हॉटेल पण सगळं भुजबळांनी जाळलं. आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला, म्हणजे जाळलं आम्ही जाळलं. त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं, असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळांनी जाळलं. पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, हा नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना. मराठ्यांच्या वाट्याला जर गेलात तर बीडला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा. याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्टली कबूलच केलेलं आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत, मानतही नाही, कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही.
छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो, तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा हेडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे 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 काय ते बे नाही ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे. <laughs> असू दे, काय ते पण जास्ती घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही. पण ठीक आहे, आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात, तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून असं, एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा, काय पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच आहे. मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची, कोणाच्या विरुद्ध बोलण्याची, मला माझी जबाबदारी समजते आहे. पण सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला, वाटेल त्या मागण्या करत राहिला, मग मला बोलावं लागतं, एवढंच मला सांगायचं.
साहेब, पण वीस तारखेसाठी अ, सरकार तयार आहे का? जर एवढे संख्येने जर मराठा बांधव आले मुंबईमध्ये तर सरकार तयार आहे?
काय तुमचं ते हायपोथेटिकल क्वेश्चन, एवढे लोक मुंबईमध्ये येणार. पंढरपूरच्या आमच्या विठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला असते, तिथे सुद्धा तेवढं नसतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याचं काय तुम्ही ऐकून बसलाय? म्हणजे त्यांनी असं सम त्या असं वाटतं की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आहे.
हा.
आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे, म्हणजे पन्नास साठ कोटी,
हम्म, हम्म.
म्हणजे पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा आहे.
हो.
त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले तर झाले किती? एकशे चौदा टक्के. तीन टक्के ब्राह्मण, एकशे सतरा टक्के. बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील, अमुक तमुक तमुक, गेले दीडशे टक्क्यावर.
त्यामुळे तर आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये, काय मग यांना कळेल की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे, आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना आरक्षण. माझं काही म्हणणं नाही, सगळ्यांना द्या, हरकत नाही, पण करा ना जनगणना, करा ना, जातगणना करा. जातगणना, जनगणना म्हणजे जातगणना. आता परवाच्या दिवशी सुद्धा जे आहे दोन दिवस ते झालं नागपूरला, त्यांच्या एका प्रवक्त्याने सांगितलं आर एस एसच्या की जातगणना का करू नये, पण ताबडतोब दुसऱ्या दिवशी दिल्लीतून त्याचं एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे, त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत ना होणार नसतील तर जातगणना करा. तर माझं परत परत सांगणं आहे की जे मी एक्क्याण्णव सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतो आहे की या देशामध्ये जातगणना करा, म्हणजे मग सगळ्यांना जे आहे कळून येईल. आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते, मान्य, सिंगल एक जात, मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल, कापू असेल, जी काय असेल, पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. आता हे बाकीच्या आमच्या ज्या सगळ्या ज्या आहेत आपल्या ओबीसीच्या जाती, ह्या लहान लहान जाती आहेत, त्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. तो एक वर्ग आहे, क्लास आहे, तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा एक वर्ग आहे. मराठा एक जात आहे, एक समाज आहे, म्हणून तो सगळ्यात मोठा आहे, हे मान्य आहे. पण ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर एकत्र तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळवल्यानंतर जे आहेत ते चोपन्न टक्के होतात. बिहारमध्ये ते त्रेसष्ट टक्के झालेले आहेत. तर ते त्यांचं जे आता त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज काय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही.
साहेब, मागे काही नोटीस देण्यात आलेले होते आणि त्या नोटीस संदर्भात कुणाला जर पोलिसांनी जे अटक केली तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा, असंही त्यांनी आजच्या भाषणामध्ये जे आहे ते आव्हान केलेलं आहे.
चालेल ना, लोक लोकशाहीच्या मार्गानं जे आहे, जर कुठे कुणी अन्याय करत असेल असं वाटलं तर लोकशाही मार्गाने जे आहे काय, तुम्ही मंत्र्याच्या घरी घरासमोर बसा, आमदारांच्या घरासमोर बसा, पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा, त्यांची घरं पोलीस स्टेशन जाळू नका, शांततेनं बसा.
हरिभाऊ राठोड यांनी असं म्हटलं की ओबीसी आरक्षण टक्के दहा वाढून दिलं तर
चला तो प्रश्न, चला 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 चला
साहेब तुम्ही.
काहीतरी कुठले तरी प्रश्न विचारा. कोण हरिभाऊ राठोड?
हां,
साहेब अ, बी-
तुम्ही जे मेसेजेस दाखवले, कागद जे इंटरव्ह्यू मध्ये दाखवले, त्याला उद्देशून जरांगे पाटील म्हणाले की आता तो ते पिशवीमध्ये कागद घेऊन फिरतायत, जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड, केळी अशा गोष्टी घेऊन, ही चिथावणी आहे का?
कोण दगड घेऊन? मी?
नाही, असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळ येईल. तुम्ही असं बोलतात म्हणून त्या शिव्या दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात, मग ते दाखवत हिंडावं लागेल.
अरे दगड तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत ते आंतरवाली सराटीमध्ये जे आहेत ॲडमिट झाले महिला पोलिसांसहित. ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस, ते काय काय पाय घसरून पडलं का ऐंशी पोलीस? त्यांच्यात त्यांना दगड ते तर ते करतातच आहेत, जाळपोळ तर करतातच आहेत. हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, जगाने पाहिलेलं आहे. त्याच्याबद्दल आणखीन काय बोलणार?
साहेब बिहारमध्ये बिहारमध्ये नितीश कुमार जनगणना करतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही, काय वाटतं साहेब?
धन्यवाद. आमची मागणी तीच आहे, अजितदादाची मागणी तीच आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांची मागणी तीच आहे, विरोधी पक्ष नेते जे आहेत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब आहेत, त्यांची सगळ्यांची मागणी तीच आहे. आणि माझी खात्री आहे की सगळ्यांची मागणी जी आहे एक दिवशी या सरकारला पूर्ण करावीच लागेल.
साहेब, आता विरोध कोणा?